अकोल्यात डिझेल टँकर पलटी, डिझेल भरण्यासाठी लोकांची गर्दी, फुकटचे डिझेल लुटण्यासाठी नागरिकांची झुंबड. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर मूर्तिजापूरकडे डिझेल घेऊन जाणारा टँकर उलटल्याची घटना बोरगाव मंजूजवळ घडली. टँकर उलटल्यावर त्यातून गळणारा डिझेल लुटण्यासाठी परिसरातील नागरिकांची झुंबड उडाली होती. फुकटचे डिझेल मिळवण्यासाठी नागरिकांची जीवघेणी धडपड सुरू असल्याचे विदारक चित्र अपघातस्थळी तयार झाले होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर अकोल्याकडून मूर्तिजापूरकडे डिझेल घेऊन जाणारा टँकर बोरगाव मंजू गावाजवळ उलटल्याची घटना घडली. चालकाचे टँकरवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचे बोलल्या जाते. टँकर क्रमांक जी जे बारा झेड ब्याऐंशी पन्नास हा महामार्गावर उलटल्याने वाहतुकीसाठी एक मार्ग बंद झाला. या घटनेत टँकर चालक गंभीर जखमी झाला. वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाने टँकर चालकाला बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. दरम्यान या टँकर अपघातानंतर डिझेल गळती सुरू झाली होती. अपघातग्रस्त टँकरमधून गळणारा डिझेल गोळा करण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती. प्लास्टिकच्या कॅन, बादल्यांमधून हे गळणारे डिझेल नागरिक गोळा करत होते. महामार्गावरील डिझेल गळतीमुळे मोठा धोका निर्माण झाला होता. हा धोका पत्करून परिसरातील नागरिकांची डिझेल जमा करण्याची धडपड सुरूच होती. या घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. पुढील तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Akola.